राज्य कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांना पीक विमा संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट दिली आहे. त्यांनी सांगितलंय की राज्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे येत्या 2 ते 3 दिवसात मिळणार आहेत. या मदतीसाठी 2500 रुपये कोटी वितरित केलं जात आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी यावेळी कर्जमाफीच्या विषयांवरही स्पष्टीकरण दिलंय. त्यानुसार कर्जमाफीचा निर्णय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या पातळीवर घेतला जाणार आहे. त्यांनी सांगितलंय की हे विषय त्यांच्या पातळीवरील नाहीत आणि राज्य पातळीवर या निर्णयाबाबत मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री निर्णय घेणार आहेत. आपण पीक विमा आणि कर्जमाफी या संदर्भातील ही महत्वाची अपडेट पाहतोय. आश्वासनं देत कोकाटे यांनी सांगितलंय की 31 मार्चपर्यंत सर्व पीक विम्याच्या रकमा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होतील. वित्तमंत्री अजित पवार यांनी या फाईलवर स्वाक्षरी केली असून विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांच्या पोर्टलवर पैसे जमा करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. येत्या 2 ते 3 दिवसात सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा वर्ग करण्यात येईल असं कोकाटे यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे.
सभा आणि विधान परिषदेमध्ये प्रश्न उपस्थित केले गेले होते. त्या दृष्टिकोनातून मी त्यांना आश्वासन दिलं होतं की 31 मार्चपर्यंत या सर्व रकमा त्या त्या खात्यावर जमा होतील. काल परवाच माननीय वित्तमंत्री अजितदादा पवार यांनी फाईल सही केलेली आहे आणि 2555 कोटी रुपये आपण विमा कंपनीला या ठिकाणी वर्ग केले आहेत. साधारण एक 4-5 दिवसामध्ये विमा कंपन्या त्या त्या शेतकऱ्यांच्या नावावर त्यांच्या पोर्टलच्या माध्यमातून त्यांच्या नावावर पैसे जमा करतील. त्यामुळे आम्ही जी कमिटमेंट केली होती ती कमिटमेंट जवळपास या ठिकाणी पूर्ण केली आहे.
कर्जमाफीचं काय स्टेटस आहे? अजित पवारांनी स्पष्ट केले की कर्जमाफी
नाही, तो विषय माझ्या लेवलचा नाही आहे, तो विषय राज्य पातळीवरचा आहे. ते माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री त्यावर निर्णय घेऊ शकतात.